बऱ्याच जणांना पंढरपूरला येण्याची इच्छा असते, वारीला येण्याची इच्छा असते, परंतु घरच्या अनेक अडचणींमुळे, अनेक कारणांमुळे विठुरायाच्या दर्शनाला पंढरपूरला येता येत नाही. ऑफिस, शाळा, अनेक अनेक गोष्टी, घरच्या अडचणी यामुळे पंढरपूरला येता येत नाही. आणि मग आवा चालली पंढरपुरा, वेशीपासून येई घरा, अशी त्यांची स्थिती होते. त्यांची इच्छा तर खूप असते पंढरपूरला येण्याची, पण जमतच नाही. आणि मग लक्ष सगळं पंढरपूरकडं आणि घरी काम करणं असं चाललेलं असतं. तर आणि बरेचसे वारकरी हे पंढरपूरला येतात, परंतु त्यांना प्रचंड गर्दीमुळे दर्शन होत नाही. तर अशा सर्व वारकऱ्यांसाठी, ज्यांना पंढरपूरला यायला जमलं नाही अशा भाविकांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. ज्यांना पंढरपूरला येणं जमलं नाही आणि वारकरी ज्यांना पंढरपुरात येऊन सुद्धा श्री विठ्ठलाचं दर्शन झालं नाही अशांसाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. आधी आपण विठ्ठल मंदिराचं बाहेरून दर्शन घेऊ आणि त्यानंतर मी तुम्हाला प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घडवणार आहे. ही दर्शनबारी आहे, भाविकांसाठी सज्ज आहे. अतिशय सुंदर लाइटिंग केलेलं आहे, आपण बघू शकता. आणि हे विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिराचा सुद्धा कळस वगैरे सगळं छान सजवलेलं आहे. खूप सुंदर पद्धतीने सगळी सजावट केलेली आहे. मी तुम्हाला सगळी सजावट दाखवणार आहे आणि नंतर आपण विठ्ठलाचं प्रत्यक्ष दर्शन घेणार आहोत. आता सजावट पहा सगळी आधी, खूप छान सजावट केलेली आहे. किती सुंदर आहे बघा, वरती सुद्धा सजावट केलेली आहे. तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीवर बसवलेल्या आहेत. सगळे कटआउटच आहेत, फुलांचे कटआउट आहेत सगळे. किती सुंदर केले बघा. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, अतिशय सुंदर केलेलं आहे सगळं.
विशाल चौकावर राहणार शेवटी कुठे
बाहेर निघायचं पुन्हा अजून ते.
आपले नातेवाईक रामदास गावडे आपले वाट.
असं हे विठ्ठल मंदिर आपण बाहेरून पाहिलेलं आहे आता, आणि आता आपण विठ्ठलाचं प्रत्यक्ष दर्शन घेणार आहोत. चला तर विठुरायाच्या दर्शनाला जाऊ.
चला जरा हो, तुम्ही मीडिया आहे का? हो, चला चला बरोबर चला जरा.
हो, हो,
परमिशन दिली का तुम्हाला?
सांगितलंय ना. सगळीकडे आले.
हो, या पुढे चला.